ग्रामीण भागातील आदिवासी वाड्या वस्त्यांवर सध्या पाण्याचं संकट हे भीषण होताना दिसतंय. डांग जिल्ह्यातील वाघाई तालुक्यातील लवरिया गावात जलसंकट हे गंभीर झालंय. गावामध्ये नळ बसवले, परंतु या नळातून पाण्याचा थेंबही आता नागरिकांना मिळत नाहीये. आश्चर्याची बाब म्हणजे हे गाव वाघई तालुक्यातील मुख्य चंदरभाई यांचं असूनही येथे पाण्याची समस्या ही गंभीर होत चालली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी मैलोनमैल भटकंती या ठिकाणी ग्रामस्थ करतायत. विशेषतः महिलांना डोक्यावर पाणी भरलेल्या हंडा घेऊन लांबच लांबचा पल्ला गाठावा लागतोय. पाण्याची परिस्थिती ही इतकी भीषण झाली की जनावरांना देखील आता पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नाहीये. अनेक वेळा अधिकाऱ्यांना निवेदनं दिली, मात्र अद्यापर्यंत ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोपही स्थानिकांनी केलाय. उन्हाळा सुरू झाल्याने परिस्थितीही बिकट होत चालली. यावर लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. आता या ठिकाणी नागरिकांना प्रश्न उपस्थित होतोय, खुद्द तालुका प्रमुखाच्या गावातच पाण्याची एवढी मोठी समस्या असताना इतर गावांची अवस्था काय असेल असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. शासनाने तातडीने हस्तक्षेप करून पाणी प्रश्नावर तोडगा काढावा अशी मागणीही आता डांग जिल्ह्यातील वाघाई तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.